नमस्कार मित्रांनो, नुकताच बॉम्बे हायकोर्टाची जी क्लर्क पदाची जी रिक्रुटमेंट फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये निघाली होती, तर त्या रिक्रुटमेंटचं जे शॉर्टलिस्ट आहे, ते क्लर्क पदाची जी शॉर्टलिस्ट आहे ही नुकताच बॉम्बे हायकोर्टाने पब्लिश केली आहे. तर त्यामध्ये एकूण एकशे एकोणतीस जागा जे आहेत हे एकशे एकोणतीस जागा होत्या आणि त्या एकशे एकोणतीस जागांपैकी नुकताच जे आहेत ही शॉर्टलिस्ट जे आहे जवळपास हे सदतीस हजार तीनशे नऊ अशा काहीतरी पदांची शॉर्टलिस्ट लागलेली आहे. तर आता ही शॉर्टलिस्ट लागल्यानंतरची पुढची प्रक्रिया काय आहे किंवा मग आता पुढे या शॉर्टलिस्टनंतर पुढच्या प्रोसेस कशा पद्धतीने राबवले जातील, एक्झामचे किती स्टेप्स आहेत आणि यानंतर जे शॉर्टलिस्टनंतर जे रिटन एक्झाम होणार आहे तर त्या रिटन एक्झामचं पॅटर्न कसं आहे, किती मार्काचा पेपर आहे, त्याच्यामध्ये कोणते सब्जेक्ट आहेत, कशा पद्धतीने पेपर टॅकल करायचं आणि जी निवड प्रक्रिया आहे निवड प्रक्रिया किती टप्प्यामध्ये होते आणि कशा पद्धतीने ती निवड प्रक्रियेमधले जे टप्पे आहेत ते टप्पे पार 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 करायचे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या बऱ्याच दिवसापासून आपण Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणतीही व्हिडिओ किंवा मग कोणतीही माहिती ही घेऊन आलेलो नाही आहे, कारण जिल्हा न्यायालयाची जी भरती होती ती संपल्यानंतर थोडंसं कामाच्या व्यस्ततेमुळे ते माहिती जे आहेत हे विद्यार्थ्यांपर्यंत आपण घेऊन येऊ शकलो. सुरुवातीला या रिक्रुटमेंटची माहिती पाहत असताना बॉम्बे हायकोर्टाच्या क्लर्क पदाची भरती किती स्टेजमध्ये होते आणि ही प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते याची माहिती पाहूया. सुरुवातीला जे आहेत हे ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याची शॉर्टलिस्ट ही बॉम्बे हायकोर्टाकडून जाहीर केली जाते. जसं की नुकताच हा टप्पा आता बॉम्बे हायकोर्टाकडून पार करण्यात आला आहे. यानंतर जे आहेत हे रिटन एक्झाम असते. टोटल नव्वद मार्कांचा हा पेपर असतो आणि नव्वद मार्कांपैकी मग त्याच्यामध्ये जे कट ऑफनुसार जे लिस्ट लावली जाते तर ते कट ऑफ लिस्ट लागल्यानंतर जे विद्यार्थी समोरच्या स्टेजसाठी क्वालिफाय होतात त्याची एक लिस्ट लावली जाते आणि त्याच्यानंतर रिटन एक्झामनंतर ही इंग्रजी टायपिंग घेतली जाते. बॉम्बे हायकोर्टामध्ये फक्त इंग्रजी टायपिंग हीच एक टायपिंग आहे. जसं की डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये मराठी आणि इंग्रजी टायपिंग असतात तसं हायकोर्टामध्ये फक्त इंग्रजी टायपिंग घेतली जाते. रिटन एक्झाममध्ये जे क्वालिफाय होतात ते इंग्रजी टायपिंगसाठी क्वालिफाय झाल्यानंतर इंग्रजी टायपिंग द्यावी लागते आणि इंग्रजी टायपिंग झाल्यानंतर इंटरव्ह्यू ही प्रोसेस असते आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर अंतिम निवड यादी ही जाहीर केली जाते. अशा चार स्टेपमध्ये ही बॉम्बे हायकोर्टाची जी रिक्रुटमेंट आहे ती रिक्रुटमेंट घेतली जाते. एकूण चार स्टेज जे आहेत हे पहिली स्टेज पार केल्यानंतर दुसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला संधी मिळते आणि तसं शॉर्टलिस्टनंतर जे रिटन एक्झाम आहे, रिटन एक्झामनंतर मा इंग्रजी टायपिंग आहे आणि इंग्रजी टायपिंगनंतर इंटरव्ह्यू आणि इंटरव्ह्यूनंतर मग अंतिम निवड यादी, असे चार स्टेजमधून ही पूर्ण निवड प्रक्रिया ही राबवली जाते. सध्या बॉम्बे हायकोर्टाकडून जी शॉर्टलिस्ट लावण्यात आली आहे आता रिटन एक्झाम आता होणार आहेत. अजून कोणतेही डेट किंवा मग कोणतेही नोटिफिकेशन या संदर्भात बॉम्बे हायकोर्टाकडून देण्यात आलेले नाही आहे, त्यामुळं बॉम्बे हायकोर्टाच्या वेबसाईटवर जाऊन याची चौकशी आपण करू शकता. यानंतर पाहूया की आता सध्याच्या व्हिडिओमध्ये आपण रिटन एक्झाममध्ये कशा पद्धतीनं रिटन एक्झाम होणार आहे आणि त्याचे किती मार्काचा पेपर आहे आणि कशा पद्धतीने ते पेपर सोडवायचं याची सविस्तर माहिती पाहूया.
एकूण नव्वद मार्काचा हा पेपर असतो. त्यामध्ये मराठी ग्रामर जे आहेत हे दहा मार्कासाठी असतात, इंग्रजी ग्रामर तीस मार्कासाठी असतात. त्याच्यानंतर I T जे आहेत किंवा रिझनिंग ज्याला म्हणतो आपण, तर या रिझनिंगचे वीस मार्क असतात. त्याच्यानंतर जे मॅथ आहे ते मॅथ वीस मार्काचे आणि कम्प्युटर दहा मार्क, असे टोटल नव्वद मार्काचा हा पूर्ण पेपर असतो. तर आता याचा कट ऑफ किती लागेल? आता सदतीस हजार विद्यार्थ्यांमधून कट ऑफचं जेवढे जास्तीत जास्त मार्क घेऊ आपण, ऐंशी पंच्याऐंशीच्या जवळपास जर असेल तर ते इझिली क्वालिफाय होईल. यानंतर टायपिंगसाठी एकास दहा असा रेशो असू शकतो, एकास सात असा रेशो असू शकतो आणि इंटरव्ह्यूसाठी एकास तीन असा तो रेशो घेऊनच त्या उमेदवारांची निवड केली जाते आणि त्यानुसारच कट ऑफ हा जाहीर केला जातो. अशा पद्धतीनं हे एक्झाम पॅटर्न असतात. त्यासाठी एज लिमिट अठराशे अठरा ते अडतीस ही एवढी वयोमर्यादा दिलेली आहे. वैयक्तिक कॅटेगरीनुसार वयामध्ये सवलती दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही पूर्ण भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे. यासोबतच जे इतर महत्त्वाची माहिती आहे, जसं की पेपर पॅटर्न कसा असेल, पेपर पॅटर्न संदर्भात तुम्हाला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा असेल, त्याचा सिलेबस काय आहे, कोणते पुस्तकं रेफर करायचे आहे, याची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. यासोबतच जर तुम्हाला काही अडचणी असेल, या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये ते प्रश्न विचारू शकता. त्याचं निराकरण जसं वेळ मिळेल त्या सं त्या अनुषंगाने आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. Legal One आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ज्यांना जॉईन व्हायचं आहे तर त्यां ते विद्यार्थी जे आहेत ते त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. जे आपण वेळोवेळी महत्त्वाची माहिती आहे त्या ग्रुपवर आपण शेअर करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये रिटन एक्झामची सविस्तर माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.